चालणार नाहीये, कारण <clears throat> वॉच करून हे सगळं.
Recording in progress.
तर चला, सगळ्यांना शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ आणि मकर संक्रांतीच्या तुम्हाला शुभेच्छा. आज सण आहे, बायकांचा सण आहे म्हणतात, स्त्री तत्वाचा सण आहे. आणि स्त्री तत्व इतकं खुश असेल तितकं पुरुष तत्व पुढं जातं असं म्हणतात. असं हे आहे, रिलेशन आहे. आपण जर सुख आणि समाधान म्हणजे आपली जी ऊर्जा आहे ना, आपल्या ऊर्जेमुळे पुरुषाला सक्सेस आणि यश मिळतं. आपल्या ऊर्जेवर पुरुषाचं जे काही आपण म्हणतो की किती पैसा मिळवतायत, किती नोकरी करतायत, किती नोकरीमध्ये प्रमोशन झाले, म्हणजे समृद्धी. पुरुषाचं यश म्हणजे काय? आता बघा, पुरुषाचं यश म्हणजे काय असणार आहे? ते स्त्रीच्या ऊर्जेवर अवलंबून असतं. तर शिवसर्वोदय शास्त्राप्रमाणे सुद्धा तेच आहे, कारण स्त्री ही प्रकृती आहे, संपूर्ण निसर्गाची प्रकृती आहे आणि स्त्री ही शक्ती आहे, सर्वांसाठी ती शक्ती स्वरूप आहे. म्हणून बघा पुरुष सुद्धा उपासना करतात, शक्तीची उपासना करतात नवरात्रात पुरुष सुद्धा. तर ही शक्ती जी आहे ना पुरुषाला यश समृद्धी मिळवण्याची, ती घरातल्या बाईकडनं मिळते. मग समजा लग्न झालेलं नसेल तर आईकडनं मिळते, लग्न झालेलं असेल तर बायकोकडनं मिळते, आणि जर बायको <laughs> नसेल तर प्रेयसीकडनं मिळते. म्हणजे बाईकडनंच पुरुष जी काही घेतो ऊर्जा, त्याच्यावर त्याचं यश अवलंबून असतं. मग इतकं जर स्त्रीचं आहे तर थोडा मी विचार केला की म्हटलं काय असं कसं रिलेशन असू शकेल? ऊर्जा ऊर्जांचं आपण म्हणतो, पटणं म्हणतो आपण, aura बघितला, रिपेल करतो, प्रतिकात्मक असतो किंवा मिळणारा aura असतो एकमेकांना, हे पटतं. पण यश आणि स्त्रीची ऊर्जा हे काय समीकरण आहे? मग माझ्या थोडं लक्षात आलं की थोडंसं संक्रांत असल्यामुळं मला आठवलं असेल की स्त्री जी हे राहते, ऊर्जावान राहते बघा, स्त्री ही कलरफुल राहते, पुरुषांसारखं नाहीये. तर स्त्री ऊर्जावान कशी राहते बघा, आपण टिळा लावतो, आपण हा कलर लावतो, आपण कलरफुल ड्रेसेस घालतो पुरुषांपेक्षा. मग रंग घालतो आपण, स्त्री म्हणजे विविध रंग आहे. आणि आपण बघितलं रंग म्हणजे फ्रिक्वेन्सी, रंग म्हणजे ऊर्जा. आणि स्त्रीला नटायला आवडतं. फार कमी स्त्री आहेत माझ्यासारख्या की त्यांना नटायला आवडत नाही. आमच्या शाळेतनं कानातलं, हातातलं, गळ्यातलं काहीच घालायची परमिशन नव्हती दहावीपर्यंत. त्यामुळं मला काहीच नसतं. अलीकडे अलीकडे मी बांगड्या घालते, नाही तर कधीच बांगड्या घातल्या नव्हत्या. मग हे सगळं स्त्रियांना नटायला आवडतं, कलरफुल राहायला आवडतं, दागदागिने घालायला आवडतात आणि यातून पुरुषाला ऊर्जा मिळत असते.
मग हे पुरुष सुद्धा छान समाधानात राहून मग तो पुढे यश मिळवायला लागतो. पण स्त्री जर अशी नसेल, पुरुषाला ऊर्जा देणारी नसेल, तर मग पुरुषाचं यशही नाही, बाकीच्याही गोष्टी नाहीत. मी तर तुम्हाला सांगितलंय, सगळ्या घरात ही स्त्रीची ऊर्जा महत्वाची असते. स्त्री समाधानी तर घर समाधानी. म्हणून जर काही प्रॉब्लेम वाटत असेल तर तो पहिला आपल्या ऊर्जेत प्रॉब्लेम आहे, हे सगळ्यांनी जाणून घ्यायचे इथे बसल्यामुळे. इथे हे शास्त्र आहे, आपण आधी बदलायचं म्हणजे आपल्याला सगळं काही मिळणार आहे, जसं हवं आहे तसं. या गोष्टी ट्राय करून बघायला काही हरकत नाहीये. तर चला, मुद्रा यासाठीच आहेत. मुद्रा आपण ऊर्जा बदलासाठीच शिकत आहोत. मुद्रा करून आपल्याला ऊर्जावान होणार होता येणार आहे. आपल्याला मुद्रामुळे ऊर्जा बदलता येणार आहे आणि ह्या ऊर्जेमुळे एक सर्कल पूर्ण होणार आहे, शक्तीकडनं शिवतत्वाकडं. कारण शिवामध्ये सुद्धा एकावन्न टक्के शिवतत्व आहे तर एकोणपन्नास टक्के स्त्री तत्व आहे, तसं स्त्रीमध्ये आहे. तर हे स्त्रीची जी शक्ती आहे ती चांगली राखण्याचे उपाय असे असतात की सण करणे, साजरा करणे. मग बायका आज नटणार, साज शृंगार करणार, त्यातून पुरुषाला एनर्जी मिळणार. तर चला, कोणाला शंका असतील तर विचारा. मग आपण मुद्रा करायच्यातच, मग मुद्रा म्हणजे ध्यान होणार आहे. मग ध्यानानंतर कशाला शंका, कारण काल थोडा वेळ कमी पडला, पहिला दिवस असल्यामुळे जास्त वेळ गेला. तर तुम्हाला काही शंका असतील चक्रांच्या मुद्रांच्या तर त्या विचारा, नाही तर मग आज आपल्याला, काल आपण जलमुद्रा केली, आज आपल्याला जलशामक मुद्रा करायची. आता आपण बघितलं हे जे काही बोट आहे ते जलतत्वाचं आहे आणि हे जे आहे ते पृथ्वी तत्वाचं आहे. मग आपण जल सुरू केलं स्वाधिष्ठानामुळं, कारण पृथ्वीच्या गर्भामध्ये आतमध्ये पाणी आहे आणि मग त्याच्यावर पृथ्वी आहे, बरोबर, आणि पृथ्वीवर आकाश आहे. मग हा क्रम लक्षात कसा ठेवायचा ते सांगितलं. आता जलतत्वाला खोकल्याचं बघायला लावलं होतं, तर काहींना उलटा आला इफेक्ट, काहींना एक दोन ह्यांना आला बरोबर. मी दोनदा तीनदा करून बघितलं. आता बघा, खोकला आला की आपण हे पाणी पितो की नाही, तर मी दोनदा तीनदा हे असं करून बघितलं तर ते खोकल्याची उबळ थांबली माझी.
तर हे ट्राय अँड एरर असतात. प्रत्येक प्रकृती वेगळ्या वेगळ्या आहेत, प्रत्येक शरीरातल्या ऊर्जा वेगळ्या आहेत, गरज वेगळी आहे. म्हणून आधीच सांगितलं तुम्हाला, मुद्रांचे जे फायदे ते आपण अनुभवायचे, सरसकट करायचे नाहीत. मग मॅडमना मी म्हंटल त्यांना जास्त उबळ आली आणि त्यांना शक्ती मुद्रेनी थांबले. मग त्यांना मी म्हंटल जलशामक करून बघा आता. पाणी जर शरीरात जास्त झालं असेल, सर्दी कफ कोल्ड झालं असेल, तर ही जलमुद्रा करायची नाहीये. मग त्यावेळेला ही जलशामक आजची मुद्रा करायची आहे. तर आज आपण बघूयात, कोणाला काही शंका असतील तर विचारून घ्या मला पटकन. अनम्यूट करा तुमचं तुम्ही, मी शेअर करस्तवर, आणि विचारा काय विचारायचंय.
मॅडम, मी सविता बोलते.
हा बोला.
मॅडम, मला ना सकाळी अ, प्राणायाम करताना जलमुद्रा केल्यावर तेव्हा पण खूप व्हायब्रेशन्स जाणवले. मग तेव्हा करायचे का नाही करायचे प्रत्येक वेळेस जलमुद्रा?
प्राणायाम करताना करायचेत ना मुद्रा, म्हणून तर घेतोय ना आपण. मुद्रा का घ्यायला लागलोय आपण आता? चक्रा ध्यानात आहेत थोड्याशा, भास झाले असते की तेवढ्या. मग आपण का वेगळं शिकतोय?
नाही नाही, म्हणजे प्राणायाम करताना व्हायब्रेशन्स खूप येतात मुद्रेने.
हो का, चांगलं आहे ना मग. मी पण केलं बाबा आज प्राणायाम करताना मुद्रा. एका हाताने मी मुद्रा करते प्राणायाम करताना, एक हात रिकामाच असतो ना, का नाही?
हो, हा असतो म्हणजे.
करा ना, चांगलं आहे ना. हे बघा मी तुम्हाला सांगते, कालचा अनुभव जो होता ना मॅडमचा, अं, सविता मॅडमचा कालचा अनुभव होता की प्राणायाम, उन्नतन मॅडमचा होता की प्राणायाम करताना त्यांना ध्यान लागलं आणि त्यांनी केलं.
हं.
ध्याना एवढं उत्तम काही नाहीये, लक्षात घ्या. जी ऊर्जा आली आहे तिची अवहेलना करायची नाही. मग प्राणायाम चाललाय आणि आता ध्यानच लागत आहे, नाही. ध्यान उच्च आहे की नाही? पातंजलींचे अंग काय आहेत सगळे? ह, सांगा बरं. ध्यान धारणा समाधी, धारणा ध्यान समाधी, ध्यान समाधी. मग वरच्या पातळीला तुम्ही गेलात पटकन आणि बसलाय मग प्राणायामच करत. मॅडम, माधुरी मॅडम, वाईट वाटून घेऊ नका, पण सांगतेय मी. मग हे जे आहे ना, हे कुंडलिनी जागृत झाल्यावर होत. तुम्हाला काल खूप थोडं ओपन करून सांगितलं. मी सगळं ओपन नाही करू शकत या प्लॅटफॉर्मवर सगळ्या साधकांना. मग ते साधकांना वाटतं हे काय चाललंय, आम्हाला काही अनुभव नाही, त्यांना कसा येतो ना आम्हाला का नाही होत. कारण काल एक प्रश्न आला, मग ह्यांना कसा काही लगेच आला दोन मिनिटात आणि तीन मिनिटात, असा एक प्रश्न येतो. प्रश्न उलट जरूर विचारले पाहिजेत, त्यामुळेच तुम्हाला ज्ञान मिळत जाणार आहे. पण हे लक्षात घ्या, एकदा शक्ती जागृत झाली, शक्तीबद्दल मी बोलली आता, शक्ती जागृत झाल्यावर ती आपल्याला हवं तेच करून घेणार आहे.
तिला माहिती आहे शरीराला काय हवंय, मनाला काय हवंय. मग प्राणायाम तर आपण त्या पायऱ्या चढण्यासाठीच तर करतोय ना. प्राणायाम कशासाठी करतोय आपण? आपण वरच्या पायऱ्यांना पोहोचण्यासाठी. समाधीच आपला उद्देश आहे ना.
हो.
समाधी आणि रिअलायझेशन, सेल्फ रिअलायझेशन हेच आहे ना. मग समाधी केव्हा लागणार आहे? समाधी म्हणजे ब्रह्मत्वात थोडं विलीन झालं की समाधी. मग भले अर्धा तास, पाच मिनिटं, सुरुवातीला एक मिनिट, सुरुवातीला एक सेकंद, अशी प्रगती होत जाणार आहे. त्यासाठी आपण प्राणायाम करतोय, नाडी शोधन करतोय. मग हे आपण ऑलरेडी उच्च ऊर्जा घेऊन प्रगती करून आपण खाली पण करतोय. जे म्हणजे बोथ अप्रोच आहे, खालून वर, वरून खाली, खालून वर, वरून खाली. हे माझं स्पेशल टेक्निक आहे. मी रिसर्चला पीएचडीला सुद्धा असंच केलं, पॅरलल प्रोसेसिंग केलं. त्यामुळे भरकन काम झालं, रेकॉर्ड ब्रेकिंग काम झालं अडीच वर्षात जॉब करत असताना. आणि पेपर सगळ्या चॅप्टरवर, माझ्या थेसिसचे सगळ्या चॅप्टरवर पेपर आहेत माझे. तर हे म्हणून आता मॅडमची शंका आहे, मग प्राणायामाला करायची की नाही मुद्रा? करायची ना, त्यासाठीच आपण शिकलेलो आहोत. हा, आता केव्हा नाही करायची? तर जसं आता मॅडम म्हटल्या, अं, सुलक्षणा मॅडम म्हटल्या की मला खोकला जास्त यायला लागला, मग करायची. मग समजा आता हीट, आज केवढी हीट आली बघितलं की नाही? मग मी लिहिल्यावर सगळ्यांनी लिहायला सुरुवात केली. मी म्हंटल मी हे नंतर तुम्हाला सांगते, मी मध्येच उठले ध्यानातनं आणि ग्लास भरून पाणी आणलं, परत ध्यान झाल्या झाल्या दोन ग्लास पिले, तरी तहान नंतर लागतच होती. आणि सुलभा मॅडमनी पण लिहिले तांब्याभर पाणी पिलं. पण माझा अनुभव आल्यावर मग लोक म्हणायला लागले पाणी पाणी हे करत जा, म्हणजे एकमेकांना साक्ष मिळते. मग आता तुम्हाला त्रास वाटायला लागला तर मग त्यावेळेला ती करायची नाही मुद्रा, त्या मुद्रेची गरज नाही. आणि मी तुम्हाला स्वयंभू सांगितलं, ती मुद्रा आपोआप सुटते, आपोआप हाताला ती सोडवते. मग ती कशामुळे सोडली हाताची मुद्रा, की आपल्या बोटांना रग लागली म्हणून सोडलीये का शक्तीने सोडली, हे बघायचं की आपल्याला कळतं ते, एवढं अवेअर असलंच पाहिजे. ते पण जाणून घ्या की का हात सुटतोय, कशामुळे सुटतोय. सहज त्या शक्तीने, मग शक्तीने सोडला तर ते दुसऱ्या मुद्रेत नेणार आहे आपल्याला, आपोआप ती हात नेणार आहे. आज जसं काही आलेत बघा अनुभव, आपोआप ती करणार आहे सगळं. मग ते हात मुद्रा हलवून दुसरीकडे नेतय का, मग तिला त्याची गरज आहे. तर मुद्रा या करायच्याच आहेत म्हणून तर आपण शिकत आहोत. ओंकार ध्यानाच्या वेळेला करायच्यात, प्राणायामाच्या वेळेला करायच्यात, प्रवासात करायच्या. मी वॉकिंगला सुद्धा केल्या आज जलमुद्रा, जलशामक मुद्रा केल्या मी, शक्ती मुद्रा नाही केली, दोनच मुद्रा केल्या मी. तर ह्या तुम्हाला सांगितलंय मुद्रांना एक एक मुद्रांना दहा ते पंधरा मिनिटं करायचे, त्यात त्याचा फायदा होणार आहे. वीस मिनिट.
पण कोणती जास्त करायची, कोणती कमी करायची, काय खबरदारी घ्यायची, हे आपण सगळं बारकाईने बघतोय. प्रत्येक मुद्रेची खबरदारी बघतोय आपण. तर ते लक्षात कसं ठेवायचं? त्या मॅडम म्हटल्या नोट्स देणार आहे का? नोट्सची काही गरज नाही, व्हिडिओ आहेत ना आता सगळे. तुम्ही ऑलरेडी मेंबरशिप घेतलेलीच आहे आणि मेंबरशिप तुम्हाला घ्यावी लागेल, कारण सगळं असणारच आहे त्या युट्यूबच्या मेंबरशिपवर चांगलं चांगलं चांगलं. मग एवढं काय तुम्हाला उलट व्हिडिओ डायरेक्ट मिळाला म्हणजे काय मिळालं, डायरेक्ट बसायचं, सुरू करायचं आणि ऐकत बसायचं, फायदे मुरवायचे सुद्धा, रिजवायचे सुद्धा, म्हणजे फील पण करायचे. एवढं सुंदर करून दिलेलं आहे. मग त्यासाठी रेकॉर्डिंगला मला किती वेळ गेला काल बघितलं. काल सेशन झाल्यावर मला आठ का साडेआठला मी तुम्हाला सांगितलं, तेव्हा माझं काम संपलं बसलेलं. तर आता जलशामक मुद्रा बघू आज आपण. जलमुद्रेच्या विरुद्ध जलशामक मुद्रा आहे. आणि नुसत्या मुद्रा शिकू नका, जसं शिवसरोदे मी सांगते, पटकन नाडी बदलायची आहे. उकडत आहे चंद्रनाडी, थंडी वाजत आहे सूर्यनाडी, जेवलाय थोडं पडा सूर्यनाडी सुरू करा, म्हणजे पचन चांगलं होणार आहे. हे पाळायचे, कॉन्शियसली पाळायचे. पाळणं म्हणजे तो नियम पाळणं नाही, तर कापतोय नियम पाळणे म्हणजे ब्रह्मांडाच्या जवळ जाणं, म्हणजे निसर्गाला कनेक्ट करणं. असं अद्भुत शास्त्र आहे. तसंच हे मुद्रा अद्भुत ज्ञान आहे. मग आत्ता उदाहरण सांगितलं, पाणी प्यायचे, पाणी जवळ नाही, लगेच करंगळी चेटवायची अंगठ्याला. आता खूप पाणी पाणी वाटतंय, कसं वाटतंय, सर्दी वाटते, नाक गळतंय, लगेच जलशामक मुद्रा करायची आहे. हे लगेच कळलं पाहिजे ना. आता तत्व शिकवलंय त्याप्रमाणे चक्राप्रमाणे शिकवलं. कमरेत दुखायला लागलं, लगेच कमरेजवळची स्वाधिष्ठानाची मुद्रा करायची, मग स्वाधिष्ठान जलतत्वाचं. हे करा, लक्षात राहण्यासारखं शिकवत आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ आहेत, तर नाही आठवलं तर व्हिडिओ आणि नोट्स लिहायच्यात. थोडं तरी लिखाण करा. लिखाण बोटांनी जेव्हा होणार आहे तेव्हा डोक्यात रात्री झोपताना मेंदू रिव्हिजन करणार आहे आणि नक्की ते सबकॉन्शियसला पडणार आहे. आणि झोपेतही आता तुमची कुंडलिनी काम करून घेणार आहे. झोपेत सुद्धा काम चालू असतं. अहो रात्र ती काम करत असते, झोपेत सुद्धा मुद्रा होणार आहे. मुक्तानंद बाबांच्या सगळ्या मुद्रांचे फोटो आहेत, सांगू पडल्या पडल्यास त्यांचं असं चालायचं मुद्रा आहे ते माहिती निलिमा मॅडम काय? निलिमा मॅडम आहेत का? का संक्रांतीत मग्न आहेत निलिमा मॅडम?
आहे आहे.
तर बाबांचे किती मुद्रांचे, बाबांचे मुद्रांचे किती फोटो आहेत?
आहे मॅडम. हो, फोटो आहेत त्यांचे.
मग
हा, हं.
त्यात मुद्रा अजून <laughs> खूप अद्भुत आहेत. तिथं कधी जाणार आहे आपण माहिती नाही आपल्याला. त्यांचं ते हे कधी चिदाकाश गीता कधी वाचणार आपण? चिदाकाश म्हणजे जी काही शून्यातली पाक पोकळी आहे, शून्यातली पोकळी, ध्यानात शून्यात जातो आणि ती चिदाकाश, ती चिदाकाश गीता बाबांची मला ह्यांनी भेट दिली आपल्या मॅडमनी.
वाच.
कोणत्या हो मॅडम? लापलीकर मॅडमनी.
लाभले.
तर ते कधी करणार आपण, त्या लेवलपर्यंत कधी जाणार आहोत आपण?
जाऊ ना.
अजून इथेच आपण इथेच आहोत अजून. तर काही शंका आहे अजून? कोणाला शंका आहे का मुद्रावर किंवा चक्रांवर शंका आहे का?
नाही मॅडम.
सुलभा मॅडम. तर आज आज तीन ते पाच वेळ ही खूप खूप सुवर्णमय वेळ आहे. ओसाची नाही, संक्रांतीची नाही. <laughs> ही वेळ आहे खूप अद्भुत महान पृथ्वीवर सोडून जायची. काय दान, परत आपलं योग साधना, अध्यात्म, मंत्र जप हे तीन ते पाच. मला खूप मोह झाला होता तुम्हाला मेसेज टाकू, तीनला जमूयात आपण, पण नको म्हटलं तुमचं काय संक्रांतीचा असेल, मी एक काही करत नाही. मी काय आपलं वड्या केल्या सकाळी, थोड्या नैवेद्य दाखवली, झाली म्हणजे संक्रांत. ॲज युजल नॉर्मल स्वयंपाक, बाकी काही नाही. तर हे सगळं पण मी नाही टाकलं तीनला जमूया. तर नंतरची परिस्थिती अशी होती की सव्वा चार साडेचारला हे करूयात, ते पण टाळलं मी. तर चला आता आपल्याला करायची आहे जलशामक मुद्रा. कोणाला शंका असेल तर तुम्ही अजून विचारू शकता मला. हा, तर जलशामक मुद्रा काल आपण काय केलं की जलमुद्रा केली. आता हे बघा, नुसतं बोट टेकवलं की तत्व वाढणार आहे, दाबलं की तत्व कमी होणार आहे. मग आता जलशामक म्हणजे वृक्षमुद्रा, कारण जल काढून टाकणार आहे. आपण जलकाल वाढवलं म्हणून मुद्रा, जलमुद्रा म्हणजे वरुण मुद्रा. आता ही जलशामक म्हणजे वृक्ष मुद्रा. मग याला जलोदर, जलोदर जेव्हा काही रोग असतात, पाणीचे रोग असतात, त्या रोगांवर ही उपायकारक ठरणारच आहे आपल्याला. तर याच्यात बघा ही जलशामक मुद्रा. आता करंगळीचे बोट दाबायचे अंगठ्याने, पण सगळ्यात महत्वाचं मला सांगायचंय, इथे बघा करंगळी अंगठ्याच्या पायथ्याला चिटकवायची, हे विसरतो आपण. आणि चित्रामध्ये जे दाखवतात मुद्रा ते व्यवस्थित दाखवत नाहीत, त्यामुळे हे चिटकवायचं आणि हे तीन स्ट्रेट पाहिजे, लागून पाहिजे, चिटकून ठेवायचं, स्प्लिटिंग नाही ठेवायचं आपल्याला. तर हे तुम्ही लक्षात घ्या. तर याच्यामध्ये ध्यान करायचंय आपल्याला. आता सांगता सांगता सगळे फायदे मी त्याच्यातच सांगितलेले आहेत. तर याच्यात ज्यांना त्वचेला रुक्ष होण्यास त्रास असेल तर ही मुद्रा करावी. हा, त्वचा रुक्ष म्हणजे ड्राय पडतीये ना, तर ही मुद्रा करू शकता. नाही, रुक्ष पडती तर ही कशी करणार? कोणी लिहिलंय ते चॅट बॉक्समध्ये?
नाही करणार, नाही करणार, नाही करायची मुद्रा.
मग कोणी लिहिलंय ते चॅट बॉक्समध्ये?
मी मी लिहिलं मॅडम. नूतन कुमार.
नूतन मॅडम कसं असेल सांगा बरं मला. वृक्ष मुद्रा म्हणजे वृक्ष त्वचा आहे म्हणजे पाणी कमी आहे की नाही?
होच ना, म्हणजे आता मग अ, ध्यानात नाही करू शकत असं म्हटलं ना. हो.
पा- बर, पाणी कमी आहे मग जलमुद्रा करायची ना.
हो, मी जलमुद्रा करेन.
ओके,
ओके.
ठीक आहे. कारण थोडस अर्थ जाणून घेतला ना आपल्याला, तर केव्हा पाण्याचे जे रोग आहेत पाणी वाढल्याने, तर त्यावेळेला या मुद्रा करू शकता तुम्ही. वाढलंय तर कमी करू शकता. तर चला आता ही करूयात आपण. मी पोस्ट केली आहे कालच. आणि आपण ही जलशामक मुद्रा नाही घातली आहे स्वाधिष्ठान चक्रात. स्वाधिष्ठान चक्रात तिथे जलमुद्रा घेतली आहे, शक्ती मुद्रा घेतली आहे आणि ध्यान मुद्रा घेतली आहे. ठीक आहे, कारण मग सारखे मुद्रा करून हात अवघडतात ना, मग ध्यान मुद्रामध्ये त्यासाठी घेतली रिलॅक्सेशनसाठी. आणि ध्यान पण आपण करतोय, मग ध्यान चांगलं लागण्यासाठी. तर ही जलशामक मुद्रा चक्रात नाही, पण आता करायची आहे ती स्वाधिष्ठान
Recording in progress.
चला,
चक्राशीच रिलेटेड आहे.
आता आपण जलमुद्रा करायची आहे.
काय झालं, जलशामक केलीच नाहीये का? दोन्ही जलच. हा, ही जल ही जलशामक आणि जलच मुद्रा सांगते मी.
Recording in progress.
चला, केली जलमुद्रा करायचं आहे.
उलटी नावं झाली असतील व्हिडिओला बहुतेक.
चला चला, आपल्याला आता शक्ती मुद्रा करायची आहे. बघून घ्या आधी.
नावं उलटी झालीत व्हिडिओ इकडे आणताना फोल्डरला.
चला, आता आपल्याला
चला डोळे मिटून घ्या शांत.
जलशामक मुद्रा करायची आहे. बघून घ्यायची चित्रामध्ये. जलतत्वाचे बोट करंगळीला अंगठ्याच्या मुळाशी स्पर्श करून अंगठ्याने जलतत्वाचे बोट दाबल्याने जलक्षामक मुद्रा म्हणजेच वृक्ष मुद्रा होणार आहे. आता एक प्रश्न देणार आहे मी ही मुद्रा करताना. प्रश्न तुम्ही आधी ऐकून घ्या, तुमचा अजिबात अवेअरनेस नसतो. काय तीन प्रश्न विचारले होते आज चक्रध्यानात, तीन. तुम्ही उत्तर काय लिहिली तीन प्रश्नांचे लिहिलीत का बघा. आणि कोणी तीन प्रश्न लिहिलेत पण त्याचं उत्तर चुकवलंच आहे शेवटी.
तर हा अवेअरनेस ध्यानामध्ये राहत नाहीये तुमचा. आत्ताचा प्रश्न ऐकून घ्यायचा सगळ्यांनी. प्रश्न असा आहे की उजव्या हाताने मुद्रा केली तर बुद्धी, मेमरी आणि उजवा म्हणजे डावा मेंदू म्हणजे आपला जो काही बुद्धीचा तर्कशूरतेचा तो स्ट्रॉंग होणार आहे. आणि डाव्या हाताने फक्त मुद्रा, एका हाताने मुद्रा केली तर विचार स्ट्रॉंग होणार आहेत. तर हे थोडस आता ही मुद्रा करताना एका हाताने करून बघा आणि काय फरक वाटतोय मेंदूमध्ये तो बघायचा, फील करायचा. एकदा उजव्या हाताने करा आणि एकदा फक्त डाव्या हाताने करा. काय वाटतोय का तुम्हाला सांगायचं ही मुद्रा झाल्यावर? सगळ्यांनीच करूयात आपण आता उजव्या हाताने करूयात. अंगठ्यात अग्नी तत्व आणि करंगळीत जलतत्व असते. आता अंगठ्याने करंगळीला दाबल्याने जलतत्वाला दाबले जात आहे, त्यामुळे अग्नितत्व प्रखर झाले आहे आणि जलतत्व कमी झाले आहे. म्हणूनच ही मुद्रा जल कमी करत आहे. वरून मुद्रेच्या अगदी विरुद्ध कार्य करत आहे. जलाचे शरीरातील नियंत्रण घडत आहे. शरीरातील जलतत्व कमी करत आहे. करंगळीला अंगठ्याने दाबले आहे.
उजव्या हाताने मुद्रा करायची आहे.